नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी घेऊन आले आहे पारंपरिक पद्धतीचे बनवलेले मुगाचे लसुणी मेदगे. ही रेसिपी आमच्या घरात वर्षानुवर्ष केली जाते. उकडलेला मूग, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि कांदा वापरून हे मेदगे खूपच चविष्ट आणि झणझणीत आणि पचायला हलके असते. ही रेसिपी आहे खास कारण कोणते रेडीमेड मसाले नाहीत, आजीच्या पद्धतीची चव आहे आणि साधे साहित्य आणि अप्रतिम स्वाद आहे. चला तर रेसिपीला आपण वेळ न दवडता सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण आपल्याला जे घेतलेलं आहे, आपण जे मूग घेतलेले आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा, कुठलेही कडधान्य शिजवताना ते अगोदर आपण भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते पचायला हलके होतात, लवकर शिजतात आणि चवदार लागतात. त्याच्यामुळे मूग हे आपण भाजून घ्यायचे आहेत. पहा, सुरुवातीला मंद आचेवर भाजायचे आहेत, फार मोठा गॅस करायचा नाही आहे. पहा, मोठा गॅस केला तर ते आतून कच्चे राहतात आणि वरून लाल दिसतात फक्त. मूग आपले भाजून झालेले आहेत, आपण डायरेक्ट कुकरला लावणार आहेत. पूर्वी आजीकडे आमच्या चूल असायची, पण आता आपण ते कुकरमध्ये शिजवणार आहोत. पहा, आपल्याकडे इथे काही चूल वगैरे काही नाही. अशा पद्धतीने एक आपले <clears throat> member पाहून आपण मूग भाजून घ्यायचे आहेत. या एवढ्या मुगाला मी साधारणपणे दीड ग्लास पाणी टाकते. लागेल तर आपल्याला नंतर घेता येईल पाणी, पण अगोदरच खूप पाणी ओतून ठेवायचं नाही आहे. पहा, नेहमीप्रमाणे आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. पहा, लसणाचा एक गड्डा मी सोलून घेतलेला आहे. लसूण गावरान आहे, याच्यामध्ये काही लसूण टाकू नंतर काही टाकणार आहेत. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, मीठ आणि अगदी थोडीशी तेलाची धार, त्याने मग अगदी मेदगा असं मऊ होतो. पहा, मध्ये वयस्कर लोकांनाही मग ते खाता येतं, ते कच्चेपणा राहत नाही त्याच्यामध्ये, मऊसरपणा या तेलामुळे येतो. एक शिट्टी मोठ्या आचवर आपल्याला करून घ्यायची आहे. नंतरच्या दोन तीन शिट्ट्या आहेत त्या गॅस एकदम बारीक करायचा आहे. पहा, तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला एक आता छोटंसं एक वाटण तयार करून घेऊ आपण. एक दोन तीनच मिरच्या घेणार आहेत आपण. मेदग्याला जास्त तिखट पण नाही चालत पहा, आणि त्यात आम्हालाही तिखट नाही चालत, त्याच्यामुळे मी तीनच मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. याच्यामध्ये पण आपण लसूण टाकलाय पहा, आणि थोडेसे जिरे घेतलेत, कारण नंतर आपल्याला फोडणीला पण थोडे जिरे टाकायचे आहेत. अगदी भरड ज्याला म्हणतो आपण तसं हे वाटण करायचं आहे. तुम्ही हे वाटण छोट्या खलबत्त्यातही करू शकता. काढून घेतलंय पहा, आपण ते वाटण करून घेतलंय. आता अशा पद्धतीने किती शिजलंय बघू आपण. आता आपलं मेदगं मुगाचं छान शिजलंय पहा, दिसतात दिसतंय ते. लसूण त्याच्यामध्ये छानपैकी शिजवलेला असतो, त्याच्यामुळे त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो आणि ते छान लागतं पहा एकदम. अशा पद्धतीने आपण त्याला आता फोडणी देऊन घ्यायची पहा. फोडणी देण्यातच मेदग्याची खरी चव आहे पहा. फोडणी आपण पद्धतशीर देऊन घ्यायची. आता गॅस चालू केलाय मी, कढई ठेवलेली आहे, तेल पण टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे पहा. फोडणी नीट मोहरी टाकलेली आहे आपण.
थोडेसे जिरे पण टाकलेले आहेत पहा. आणि ल-, आपल्याला फोडणीला लसूण पण टाकायचा आहे. आपण तिसऱ्यांदा लसूण टाकतोय पहा. आता कढीपत्ता असेल तर टाका, माझ्याकडे होता म्हणून मी टाकला, नसेल तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे पहा. अगदी छोटा कांदा घ्यायचा आहे. कांदा पण ऑप्शन आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, कांदा तुम्ही खात नसाल तर टाकू पण नका, तसं काही नाही. आता याच्यामध्ये ते वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं, ते टाकायचं आहे पहा आपल्याला. ते चांगलं तेलामध्ये परतून घेऊ आपण. तुम्हाला जर झणझणीत जास्त तिखट तुम्ही अजून मिरच्या वापरू शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार आहे पहा, जसं तुमच्या घरात तिखट लागत असेल त्या पद्धतीने तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. आपण तांबडं तिखट याच्यामध्ये वापरणार नाही पहा. मुगाला साधारणपणे हिरवी मिरचीच चांगली लागते. याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण, अ, हे टाकतोय पहा, हळद टाकतोय. मग आता हे पण टाक, हिंग टाकलाय आपण आता थोडा. चांगली झणझणीत अशी चरचरीत फोडणी मिळालेली आहे. याच्यामध्ये आपण मूग आपले चांगले शिजलेत पहा, त्याच्यामुळे आपल्याला ते स्मॅच वगैरे करून काही घ्यायची गरज नाही. मुगासाठी नाही काही तसं करावं लागत आपल्याला, मुगच मुळात चांगले शिजलेले असतात. आपले मूग शिजलेत पण आणि अखंड पण दिसत आहेत पहा, त्याच्यामध्ये खूपच छान शिजलेले आहेत, असेच ते पाहिजेत. कोथिंबीर आपण भरपूर सारी कोथिंबीर घालायची पहा, हिरवीगार चांगली धुवून कापून ठेवलेली आहे मी, ती बारीक चिरलेली आहे कोथिंबीर. त्याला चांगली एक भन्नाट अशा उकळी आणायची पहा आपल्याला. शिजलेलं आहे ते, फक्त हे मसाले थोडे मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते तयार करायचे. थोडंसं मीठ आपण टाकणारच आहोत, मीठ टाकायचंच आहे आपल्या, मीठ आपण चवीप्रमाणे टाकतो. असं याला चांगली आता उकळी काढायची पहा. आपलं मेदगं झालेलंच आहे, फक्त आपल्याला एक म-, मसाले थोडे मेल्ट होईपर्यंत, अ, उकळी आणायची. आपण कुठलेही बाहेरचे मसाले वापरलेले नाही आहेत पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला एक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मेदगं तयार आहे पहा आपलं. शिजवायचं काहीच नाही आहे त्याला, फक्त मसाले थोडे मेल्ट होईपर्यंत. बाहेरचे कुठलेच मसाले आपण वापरलेले नाहीत पहा. अगदी घरगुती पद्धतीने, अं, पारंपरिक पद्धतीने हे मेदगं बनवले. शेंगदाणे वगैरे काहीही आपण टाकलेलं नाही, तरी आपलं मेदगं इतकं स्वादिष्ट आहे. तोंडाला चव आणणारं असं हे मेदगं असतं पहा. आजारपणातून जर उठलं तर आपल्याला हे मेदगं खावंसं वाटतं आणि जरूर खावं, तोंडाला चव येते त्याच्यामुळे. त्याने छान झालं हे एकदम मेल्ट आपलं झालेलं आहे. गॅस विझवलाय मी, गॅस बंद करून टाकलाय पहा. आपण आता मोठ्या बाउलमध्ये ते काढून घेऊयात. कलर छान आलाय, टेक्स्चर छान आलंय, चव छान आहे.
अशा पद्धतीने कुठलेच बाहेर म्हणजे मसाले वापरले नाहीत पहा आपण. हे हे तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, कसंही खा, तुम्हाला अप्रतिम चव असते पायाला. चवदार अशा प्रकारचं मेदगं. धन्यवाद.